जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पॉवर विडर बॅक रोटरी. मित्रांनो, हे असं लाईटवालं पॉवर विडर आहे. दिसायला बघा एकदम ॲट्रॅक्टिव्ह मोठे ट्रॅक्टरसारखं दिसतं, परंतु हे नऊ एच पीचं बॅक रोटरी पॉवर विडर आहे मित्रांनो. मित्रांनो, पॉवर विडरची खासियत माहिती आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण डिस्क्रिप्शन एंड टू एंड माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथून मागं एक व्हिडिओ बनवला होता एक वर्षापूर्वी डायरेक्ट, की तेव्हा ई ॲग्रोचं बॅक रोटरीचं पॉवर विडर नऊ एच पीमध्ये, जे की आपल्याला ऊसाला भर लावणे, अद्रकीला भर लावणे, त्यानंतर भाजीपाल्यामध्ये बेड पाडण्यासाठी या मशीनचा उपयोग होतो. मित्रांनो, ही मशीन एवढी ॲट्रॅक्टिव्ह आणि एवढे अपडेशन केलेले आहे कंपनीने याच्यामध्ये. आता ओव्हरलुकमध्ये टाईम कमी आहे तर थोड्या प्रमाणामध्ये जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. <clears throat> शेतकरी मित्रांनो, या मशीनची सगळ्यात जास्त आणि प्लस पॉईंट असा आहे की याला आता सिंगल ब्रेक आलेला आहे आपल्या ई ॲग्रोच्या मशीनला, जे की पहिले आपल्याकडे सिंगल ब्रेकमध्ये अवेलेबल नव्हतं, आपल्याला दुसऱ्या कंपनीच्या मशीन घ्यावं लागत होत्या. पण आता ई ॲग्रो कंपनीने आपल्या शेतकऱ्यांसाठी खास त्यांच्या आग्रहास्तव एक सेल्फ म्हणजे जाग्यावरती फिरणारा ट्रॅक्टर, ज्याला आपण सिंगल ब्रेक म्हणतो. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, पहिले याचा क्लच म्हणून वापर व्हायचा, आता याला इथं ब्रेक बसवण्यात आलेला आहे मित्रांनो. ब्रेकचे केबल याला फिट केलेले आहे, बघू शकता लेफ्ट. म्हणजे हे जेव्हा तुम्ही प्रेस करसाल त्यावेळेस तुमची मशीन जाग्यावरती फिरणार डाव्या बाजूने, आणि उजव्या हाताला दिलेलं आहे बघा इथं राईट ऑप्शन दिलेला आहे, राईट. हे तुम्ही जेव्हा प्रेस करसाल तेव्हा ही मशीन तुमची जाग्यावरती फिरणार उजव्या बाजूला. तर तुमचा फायदा असा आहे, आता पहिले आपल्याला हे ओढावं लागायचं बाजूला, आता याला ओढण्याचं काम नाही. याला दोन्ही साईडनी तुम्हाला टर्निंग ब्रेक आलेली आहे, सिंगल ब्रेक, ज्याला आपण <clears throat> auto rotate असं म्हणू शकतो. आणि टायरामध्ये पण भरपूर बदलाव झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं रोटरच्या ब्लेडचं. आपल्याला ज्यावेळेस आपण अद्रकीला उसाला भर लावतो त्यावेळेस पहिले आपल्या या मशीनला चारच पाते यायचे, आता एका बाजूनी सहा आणि दुसऱ्या बाजूनी सहा असे बारा ब्लेड येतात मित्रांनो. आता याचा या रोटरचा उपयोग याच्यासाठी होतो की ही आपण अद्रकीला उसाला भर लावू शकतो आणि भाजीपाल्यामध्ये बेड पाडू शकतो. तुम्ही बघू शकता याची जी ब्लेड आहे या ब्लेडला कर्व आकार दिलेला आहे आणि ही याचा उपयोग असा होतो की हे माती फेकण्यासाठी काम करतं मित्रांनो. रिव्हर्स फॉरवर्डमध्ये ही मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. याने तुमच्या भरपूर असे जे शेतकऱ्याचे कष्ट असतात ते वाचतील. आणि मशीन जर आता मशीनचा डेमो तर देईलच मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा बनल तेव्हा.
मित्रांनो, एवढी मागणी आहे प्रचंड या मशीनला, याचा स्टॉक नव्हता कंपनीकडं. आता आपण भरपूर बघू शकता बॉक्स लावलेले आहे, भरपूर मशिनरीचा स्टॉक उपलब्ध केलेला आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीवरती. तर या मशीनचा फायदा असा आहे, तुम्हाला सिंगल ब्रेक आलेला आहे, या मशीनला लाईट आलेला आहे, त्यानंतर या मशीनला एक बॅटरी पण आलेली आहे छोटी, त्याच्यानंतर सेल्फ स्टार्ट पण मशीन आहे, नऊ एच पीचं डिझेल मशीन पण आहे आणि हिला ऑटो क्लच सिस्टीम आलेली आहे. ऑटो क्लचचा फायदा असा होईल की अगोदर गिअर वगैरे टाकून द्यायचे आणि नंतर हा क्लच तुमचा ऑपरेट क्लचवरती तुमचं मशीन ऑपरेट होणार. याच्याने असं होईल, मशीन हातामधून सुटलं तर जागेवरती स्टॉप होऊन जाईल. मित्रांनो, या मशीनची किंमत वगैरे जाणून घ्यायची असली तुम्हाला तर व्हिडिओच्या शेवट शेवटला कळेल. ही मशीन आपण शेतकऱ्यांसाठी खास ऑफरमध्ये देत आहे आणि नंबर लावून विकणारी मशीन आहे शेतकरी मित्रांनो ही. तुम्हाला भर पाडण्यासाठी जर वापर करायचा असेल तर तुम्ही ई ॲग्रोची बॅक रोटरी मशीन चॉईस करू शकता. एक लाख तीस हजार रुपये या मशीनची किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. आपण मार्केट तोडमध्ये एक लाख तीस हजारात काय काय मिळणार बघा. एक लाख तीस हजारामध्ये तुम्हाला बेड पाडण्याचा हा बारा ब्लेडचा रोटर मिळणार. त्याच्यानंतर एक तुम्हाला सोळा ब्लेडचा टाचणीचा रोटर मिळणार जो की दोन फुटामध्ये अवेलेबल असतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक बत्तीस ब्लेडमध्ये आपण पाच फुटाचा रोटर देणार आहे मित्रांनो. म्हणजे तीन रोटर तुम्हाला या मशीनसोबत मिळतील. ज्यावेळेस तुम्हाला वखर वगैरे चालवायचं असलं, बॅक रोटरी तुम्ही काढून इथं वखर पण अटॅच करू शकता आणि वखराला पण तुम्ही या मशीनचा वापर करू शकता. तर काय काय मिळणार मशीनसोबत? मशीन सेल्फ स्टार्ट मिळणार, मशीनला लाईट वगैरे अवेलेबल आहे, तुम्हाला टाचणीचा रोटा मिळणार बारा ब्लेडमध्ये, भर पाडण्याचा रोटा मिळणार बारा बारा ब्लेडमध्ये, त्याच्यानंतर टाचणीचा रोटर मिळणार तुम्हाला सोळा ब्लेडमध्ये दोन फुटामध्ये, आणि त्यानंतर तुम्हाला एक पाच फुटाचा बत्तीस ब्लेडचा रोटर मिळणार मित्रांनो मोठा. तर एवढ्या सगळ्याची किंमत किती? फक्त आणि फक्त एक लाख तीस हजार रुपये मित्रांनो. याला गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे. जर तुमच्याकडे महा डी बी टी स्कीम आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तिच्यावरती ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि त्रेसष्ट हजार तुम्ही सबसिडी पण या मशीनवरती मिळवू शकता. तर मित्रांनो, लवकरात लवकर मशीन बुक करण्यासाठी आमच्या शाखेला व्हिजिट करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, चिते पिंपळगाव, बीड बायपास रोडवरती आपली शाखा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मेन्शन करत असतो. शाखा चालक आप्पासाहेब दत्तू पाटील ठोंबरे, श्याम परमेश्वर पाटील ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. आणि जे आमच्या जालना जिल्ह्यातील शेतकरी आहे त्यांच्यासाठी आमची जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती बदनापूर येथे शाखा आहे, बदनापूरच्या तहसीलजवळ. शाखा चालक आहे शरद काकासाहेब पाटील शिंदे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बाराशे ऐंशी त्र्याऐंशी. दोन्ही पण ठिकाणी तुम्हाला ही मशीन अवेलेबल होईल मित्रांनो. लवकरात लवकर या आणि आपली मशीन बुक करा. धन्यवाद. तसेच आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये पॉवर वीडर अवेलेबल आहे, तुम्हाला लागल्यास आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.